नमस्कार मंडळी, आज माझ्या my marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हा कटला मासा आणलेला आहे गावाकडून. तो मासा तळायचा कसा किंवा बा त्याचा रस्सा कसा करायचा हे दाखवणार आहे. तर मी हे आता धुवून घेणार आहे पहिल्यांदा. तर धुण्यासाठी मी इथं आता जोंधळ्याचं पीठ घेतले, परत पाणी घेतले आणि ताट एक घेतले. तर तळायचे मी दोन तीनच तळणार आहे, त्यासाठी हे वेगळे ठेवले. परत रस्सा करण्यासाठी हे दोन तीन मी ठेवलेत रस्सा करण्यासाठी, आणि तळण्यासाठी एक दोन तीन ठेवलेत. तर हे स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे. तर याच्यावरची घाण परत हिरवट वास जाण्यासाठी हे जोंधळ्याचं पीठ याला लावणार आहे. हे आता उलटं करून धुवायचं आहे, असं करून पाणी घालून यातच ते जरा चोळायचं आहे. हलक्या हातानंच ते करायचं आहे, कारण मासे नाजूक असतात. आता जोंधळ्याच्या पाण्याने आपण स्वच्छ साफ करून घेतला आहे हा कटला मासा. तर आता हे मी आमसुलाचं पाणी केले, चार आमसूल टाकलेले आहे त्याच्यामध्ये. तर त्यामध्ये आता मी हे मासे ह्याच्यात ते घालून ठेवणार आहे. एक दहा मिनिटासाठी हे असं घालायचं आहे, म्हणजे याचा सर्व हिरवट वास असतो जो पाण्यामध्ये मासे असतात त्यामुळे तो वास येतो, तो निघून जातो. आणि शेवाळलेला असलं तर ते संपूर्ण निघून जातं त्याला. आणि रश्श्याला किंवा तळलेल्या माशाला टेस्ट चांगली येण्यासाठी हे आमसूल घालतात. हे आमसुलाचं पाणी सर्व त्याच्यात मी घातलेलं आहे. एक दहा मिनिटासाठी मी आता हे ठेवणार आहे. आमसुलाच्या पाण्यातनं दहा मिनटं ठेवलेला मासा मी आता काढलेला आहे, हा कटला मासा. तर तो कसा करायचा किंवा कसा तळायचा ते दाखवते मी तुम्हाला आता. माशाचा रस्सा करण्यासाठी एक वाटी कांदा घेतला आहे चिरून मी, म्हणजे एक मोठा कांदा, दोन इंच आलं घेतलेलं आहे, खोबरं दोन चमचे होईल एवढं कोरडं वाळलं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर अर्धी वाटी घेतली आहे, आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, जिरे एक चमचा, खसखस एक चमचा, तीळ एक चमचा घेतलेला आहे. तर यात मी हा कांदा आणि खोबरं तेलात भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर हे सर्व मिक्सरला लावून घेणार आहे. कढई एक ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलं आहे थोडं, त्यात हा कांदा भाजायला घालते आहे. कांदा आपला भाजलेला आहे, आता मी काढत आहे. आता मी खोबरं भाजायला घालत आहे. त्याला तेल घालणार नाही कारण त्याला स्वतःचंच तेल असतं, त्यामुळे ते मी आता भाजत आहे. खोबरं भाजलेलं आहे, आता मी हे काढते आहे.
माशाची आमटी किंवा करी करण्यासाठी मसाला जो आहे तो भाजून घेतलेला यात मी काढून घेतला मिक्सरमधून, तो एक वाटी झाला आहे. एक अर्धा चमचा होईल एवढं मीठ घातलं आहे. हा फिश करीचा फिश करी मिक्स मसाला आहे तो छोटा चमचा एक चमचा घेतला आहे. हळद एक चमचा घेतले. कांदा लसूण मसाला मोठे दोन चमचे घेतलेत, म्हणजे अर्धी वाटी होईल एवढं. टमॅटो अर्धी वाटी, कोथिंबीर थोडीशी घेतले. तेल घातलेलं आहे पॅनमध्ये, तर त्याच्यामध्ये आता हा मसाला घालते. हा भाजून घेतला आहे त्यामुळे जास्त वेळ भाजायला लागत नाही, एक दोन सेकंद भाजायचा आहे. मसाला भाजत आला आहे, आता ह्यात टमॅटो घालते. टमॅटो किंवा आमसूल दोन्हीपैकी एक घातलं तरी चालते माशाच्या रश्श्याला, कारण दोन्हीचं एकच गुण आहे की आंबटपणा, त्यामुळं आमसूल घातलं तरी चालते, आमसूल नसलं तर टमॅटो घातला तरी चालते. त्याच्यामध्ये आता मी लस कांदा लसूण मसाला घालते. त्यानंतर हा मसाला घालते माशाचा, हा हळद घालते, मीठ घालते, कोथिंबीर थोडीशी घालते. हे पूर्ण भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये जरा कोमट पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. रस्सा आपला उकळत आलेला आहे, तर त्यामध्ये आता मी हे पीस सोडते. एक दोन मिनटात हे शिजून निघते. ह्याच्यावर आता मी झाकून ठेवते एक दोन मिनटासाठी. मासा आपला शिजला का पाहू. तर मी आता काढून बघते आहे चेक करण्यासाठी. तर मासा मी चेक करते. हे बघा, ह्याच्यामध्ये असं जाते म्हटल्यानंतर हा शिजलेला आहे. एक दोन मिनटात तो शिजतो. त्यामुळं आपला हा मस्त कटला मासा तयार झालेला आहे. मस्त वास येत आहे. आपला हा कटला माशाचा रस्सा खूप छान झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.